आपला सुद्धा हा संवाद मिळावा आहे आज माझं भाषण झाल्यानंतर ज्या टायमाला सुरेश चव्हाण साहेब भाषण करतील त्या टायमाला सुद्धा आपण सुद्धा आपला संवाद साधला पाहिजे आपल्याला काय वाटतंय फक्त आम्हाला स्टेजवरच्या फक्त शिव्या देऊ नका पण तुमच्या काय सूचना आहेत त्या त्या सूचना योग्य हो पद्धतीने सांगा आणि मग कालच्या सर्कल करू नका काल आम आमसभा पंढरूर तालुक्यात झाली आमदार आमदार जर भेटलं तिथं आणि तसं न काय करता आपल्याला मेन कामाचं काय असेल तर बोललं पाहिजे आणि त्यातून आपला जो विचार आहे तो विचार सुरजी अजितदादापर्यंत पोचवतील आणि त्या माध्यमातून आपल्या अड्याअडचणी सोडवतील बऱ्यापैकी आता मागणी माझी केलेली आहे ती मागणी तेवढी तुम्ही कोणी करू नका आता झाली सारखी मागणी आपण बोलवायचं आणि आपलीच मागणी करत बसायचं त्याच्यापेक्षा तुमच्या ग्रामीण भागातल्या ज्या काय आडे अडचणी असतील त्या अड्याअडचणी प्रश्न कशा पद्धतीनं तरुणांना कसं न्याय पाहिजे ज्येष्ठांना काय पाहिजे त्या भागातल्या अड्या अडचणींसाठी आपल्याला कसा मार्ग मार्ग आपला काढला पाहिजे त्या पद्धतीच्या सूचना जर सूरजला दिल्या तर ती ते नक्कीच त्या पद्धतीनं ज्या चांगल्या सूचना आहेत ती त्याच्यावर मार्क करतील आणि ते अंमलबजावणी करण्याची जबाबदारी त्यांच्या माध्यमातून केली जाईल म्हणून मी <coughs> सूरज चव्हाण साहेबांना माझ्यापासूनच विनंती करतोय की दादा आपल्याला हे खरं पहिला जिल्हा हे सोलापूर जिल्हामध्ये राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून बघायचं बघितलं जातं आणि पवारसाहेबांनी स्वतःहून त्यावेळेचे पालकमंत्री पवारसाहेब होते आणि जिल्हा पवारसाहेबांच्या मोठ्या पवारसाहेबांचा लाडका जिल्हा आमचा हा होता आणि त्यामुळं अजितदादानी चांगलं लक्ष घालून चांगला जिल्हा चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादीचे आमदारसुद्धाच भरपूर होते त्यानंतर थोड्या काही गट गट मतांतर झालं परत ते हो। त्यावेळेस मात्र आपलं दुर्दैव तुमचं दुर्दैव म्हणा आपल्या राष्ट्रवादीला दोनच जागा आपल्या वाटणीला आल्या आणि त्या दोन्ही जागा आपल्याला पराभवाला समोर जावं लागलं आणि मी सुरेजीला सांगतो तो का आमच्या मतदाराचा त्याच्यात काय दोष आहे असं मी काही समजू शकणार नाही कारण एक जी आहे जागा मोहळची जागा कसा मोहळ गेली हेशून त्या माणीसारखं मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा आमदार आहेत त्या अकरा आमदारात सगळ्यात जास्त आदरणीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि सगळ्यात जास्त अजितदादानी यशवंत मानेला एवढा मोठा निधी दिला की इतकं का चांगलं काम करून सुद्धा लोक पराभव करतील हे सुद्धा त्यांच्याच माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं म्हणजे करायचं कोणासाठी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या टायमाला प्रचाराला फिरत होतो त्या टायमाला करायचं कोणासाठी हा प्रश्न आमच्या पुढे पडतो कोणतरी येतं आणि एका महिन्यात आमदार होऊन जातं हे आपल्या महाराष्ट्र आपल्या जिल्ह्यामध्येच असं घडलेलं आहे आणि मग त्यासाठी कुठेतरी एखादा निर्णय थोडा चुकला असला किंवा एखादा निर्णय काय थोडा जाणून बुजून आणि त्याचा वाप एवढा झाला की लोकांना खोट बोललं आणि सारखं खोट बोलत राहिलं की ती लोकांना अलीकड पटायला लागलेलं आहे असं माझा वैयक्तिक गैरसमज मी काय माझं तुमचं कोणाचं मतही समज नाही कारण मीडिया चालू आहे कोणतरी माझ्यावर परत तिथे फोटो पाठवतील पण हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे म्हणजे काम किती आहे आणि काम असं करणाऱ्या माणसाला जर पराभवाला समोर जावं लागत असेल तर त्याचं सुद्धा आपल्याला आत्मचिंतन करावं लागणार और राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एवढा निधी असून दिला आपल्या भागातली पंधरा गावं आहेत त्या गावात रस्ता नव्हता जायला पुरुषला जाऊ द्या किंवा आंबे चिंचवलेला आपल्याला जायला झालं तर तीन तास लागत होती पण सगळे रस्ते दिले सगळं काम एवढंच गेलं आणि कुठेतरी एखादा निर्णय मागे पुढे शेवटी काम करणारा मा माणूस चुकत असतोय आणि मग एखादा निर्णय मागे पुढे झाला म्हणून लगेच एवढा आणि चुकीच्या पद्धतीनं मांडणी गेली आणि मग आपल्या राष्ट्रवादी उमेदवाराला पराभवला जावं लागतंय हे सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्याला आत्मचिंतन करायची गरज आलेली आहे मग तसाच माड्याचा पराभव असे माड्या जर आम्ही कायमस्वरी बबन बबनदादांना का मी पहिल्यापासून सांगत होतो आता इथं मायाबरोबर महाजोभाऊ देते आम्ही किंवा नारायण शिंदे आहेत बरीच जण आम्ही दादांकडे गेलो आणि सूरजराव दादांना आम्ही सांगितलं की तुम्ही अपक्ष उभा राहू नका तुम्ही पक्षातच उभा राहावा आणि मग मी अजितदादाना सुद्धा दोन वेळा तीन वेळा मी सांगितलं होतं आम्ही कामाच्या निमित्तानं भेटाय भेटायला गेल्यानंतर की दादा बबन दादा अपक्ष उभा राहिले म्हणजे कुठं तर आपल्याला ताळमेळ करावा लागेल आमचं मत आहे दादानी पक्षाचे चिन्हावर उभं राहा आणि ती शेवटपर्यंत मी दादा मी तेव्हा शेवटपर्यंत बबनदादा सांगतो की तुम्ही पक्षाच्या चिन्हावर राहा उभा राहा आज जर पक्षाच्या चिन्हावर जर बबनदादा उभा राहिले असते किंवा रणजित भाई उभा राहिले असते तर आज ते आपल्याला आमदार दिसले असते पण त्यांनी कुठली ती मधीच लाट आली आणि मग त्यामुळे थोडा तरुण कार्यकर्त्यांनी वेगळ्या पद्धतीने मांडला आणि त्यांनी राहायला निर्णय शेवटच्या दिवशी घेतला ते जर थोडा अगोदर निर्णय झाला असता किंवा अगोदर दादांना मी दोन वेळा बोलल्यानंतर दादांनी बैठक घडून आल्या आणली असती तर थोडं वेगळं काहीतरी आपल्याला करता आलं असतं म्हणजे मला सांगायचा उद्देश ह्याच्यात मतदारांचा त्यात आम्ही काय झालं आम्ही सुरेशराव कोणाच्याच पार्ट्यात आमचं माफ पडलं आणि कोणच आम्हाला ग्रहित धरणं मग अशी अवस्था आता ह्या निमित्तानं झाली आहे आणि एका बाजूला अजितदादा कामाचा माणूस आहे कुठले असू दे कधीही जाऊ द्या आपण आता दादा आदरणीय मी आपले दादा सहकार शून आदरणीय मी दादा असल्यापासून मी दादा वारल्यानंतर मी साहेबांना पहिल्यांदा भेटलो असं त्याच्या अगोदर पवार अजित अजितदादांचं आणि मोठ्या आपलं पवारसाहेबाचं आणि आपल्या सहकार शेवणी दादांचं हे आणि मोठ्या पवारसाहेबाचं सारखा ओनबरांना पाटील असतील सगळी मिळून नेते मंडळी तिथे जात होती आणि मग मी जेव्हा पवारसाहेबाकडे गेल्यापासून दादा आपल्यातून निघून गेल्यानंतर वारल्यानंतर आम्ही साहेबांकडे जावं लागलो मी जरी काँग्रेस पक्षात असलो मी कुठल्याही पक्षात असू द्या पण आदरणीय पवारसाहेब असतील दादा असतील दादा असतील यांनी कधीच आपलं काम नाही म्हणलं नाही कुठलीही कामं घेऊन जाऊ द्या सर धडा धड कामं होतो पण आता अवघड परिस्थिती अशी झालेली आहे आज गेली वीस पंचवीस वर्ष झालं जी आम्ही सहकार सोडून परिवार आम्ही पहिल्यापासून सांभाळतोय जवळजवळ तालुक्यातली तीस ते चाळीस टक्के मतदार या आमच्या विश्वासाला बांधून राहिलेले आणि सत्ता नसताना केवळ एका कारखान्याच्या जीवावर एवढी संख्या बांधून ठेवणं एवढं सोपं आहे पण आमच्या काही जरी असला आमच्या आमच्या कार्यकर्त्या का आमच्या कार्यकर्ता जरी कुठला जरी असला तरी बांधल्यासारखं तो आपल्या दावणीला येतो आपल्याला प्राधान्य देतो जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू द्या आपला तीस टक्के हिस्सा कायमस्वरूपी आम्ही उचलतो आणि मग हे केवळ कुणामुळं हे अजितदादामुळे मी कधी कुठल्याही पक्षात असलो तरी अजितदादानी कुठलंही काम राबवलेलं नाही आणि हे मनात तुम्हाला सांगायचं मी ज्या टायमाला भारतनाना आपले वारल्यानंतर राजीतदादाच्या गटाला आपण सर्वांनी मिळून प्रवेश केला भगीरथला आमदार करण्यासाठी आम्ही एवढा प्रयत्न केला थोड्या मतात पराभव झाला त्यावेळेस पण त्याचा थोड्याच मतात पराभव झाला आणि मग स्वतः अजितदादा सुद्धा आठ आठ दिवस त्या टायमाला निवडणुकीच्या टायमाला भारतना वारल्यानंतर स्वतः अजितदादा दोन दा दोन तीन तीन सभा घेतल्या श्रीकांतजींना माहिती आहे आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपण थोड्या मतात जरी पराभव झाला असला तरी मला एवढं सूरजजींना सांगायचं आहे की हा राष्ट्रवादीचा हा सोलापूर जिल्हा किंवा त्यात पंढरूर तालुका हा राष्ट्रवादीचा एक बांध्याला मतदार आहे आणि त्याचा फायदा आपल्या पक्षाला आम्हाला घेता नाही कारण आज आम्ही बघतोय आज लोकांच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या होत्या आणि तरी पण आम्ही आंदोलन मग आम्ही कुठलंही आंदोलन कुठल्याही एखाद्या अधिकारावर कुठल्या आपल्या कार्यकर्त्या वगैरे अन्याय झाला तर ते आंदोलन आपण करतो पाण्यासाठी आपल्याला अन्याय झाला आपण मध्ये उतरलो नदीत उतरलो रस्ता रोको केला या सगळ्या गोष्टी शेतकऱ्या हितासाठी आपण आतापर्यंत आहे आणि मग आता सत्तेत असताना सुद्धा लोकांची अपेक्षा सुरेश दादा वाढलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला सोलापूर जिल्ह्याला राष्ट्रवादी एक नेता असा खमक्या आम्हाला सापडण आहे की त्यांना तिथंपर्यंत घेऊन दादांपर्यंत पोचलं पाहिजे कारण आम्ही नेहमीच कामाच्या निमित्तानं जातो दादांचा स्वभाव असा आहे दादांचे काही चुकीचं नाही आल्याबरोबर समोर गेल्याबरोबर मग अशी श्रीकांत सेट म्हणले त्या पद्धतीने गेल्याबरोबर पुढच्या कार्यकर्ते वागून गोळ्या घालायचं काम करते धाड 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 बोलणं म्हणजे पुढचा माणूस अजिबातच बोलत नाही हो की चूक करत नाही पण तरी पण मागच्या कामाची पद्धत मी सांगतो माझ्याबरोबर एक दोन तीन पदाधिकारी जिल्ह्यातले तालुक्याचे पदाधिकारी होते बघितलं नवीन आमदार नवीन म्हणजे भारताना मारल्यानंतर आम्ही अजिबातांना भेटायला गेलो अजितदादाना भेटत असताना मी माझी कामं सांगली माझं काम सांगत असताना अजितदादा नेहमीप्रमाणे तुम्हालाही आहे तिने गोळ्या घालायला चालू केल्या माझ्यावर सकाळ सकाळ धडाझड गोळ्या घातल्या गोळ्यामध्ये बोलूत आम्ही तुम्ही असं करताय तसं करताय पण ठीक आहे त्याच्यात मग आमचा भगीरथदा पाठीमागेच गेला निघून मी बघतो मी आणि महाडिक साहेब होतो मुंना महाडिकन मी होतो आम्ही दोघं भेटलो आणि भगीरथ कुठे तर भगीरथ बाहेर जाऊन बसले कुणी एवढं बोललं खाऊन घ्यावं नाही अरे म्हणलं तसं नसतंय ज्यावेळेस मी त्यांना सांगितलं की उदाहरण आहे मी बगीरथला आणि मुन्ना महाडका महाडिक साहेब सुद्धा होते ज्यावेळेस सगळ्यात आता जास्त बोलतील सगळ्यात आपल्यावर गोळ्या घालतील त्यावेळेस शंभर टक्के आपलं काम आहे असं करायचं आणि हे प्रश्न मला माहीत होता आणि मग सकाळी सात वाजता मी तर भेटलो माझं काय त्या सकाळच्या मुहूर्तमध्ये काय काम झालं नाही पण म्हणलं आता भगीरथच गेला नाही म्हणून बगीरथला म्हणलं होतं मी चॅलेंज दिलं होतं महाडिक साहेबांनाही दिलं होतं मी संध्याकाळी एकदा अजून एकदा भेटणार पण दादाकडे काम करून घ्या मग संध्याकाळी साडेनऊ वाजता मी देवगिरी बंगल्यावर आलो सुरूच आणि देवगिरी बंगल्यावर आल्यानंतर दादांना मी सांगितलं दादा थो थोडं नीट माझं ऐकून घ्या माझं काय वैयक्तिक काम नाही ज्या आमच्या संस्था आहे त्या संस्थेचा थोडा अधिकारी त्या चुकीमुळे थोडं तुमचा गैरसमज व्हायला लागलाय आणि मग ती दादानी नीट ऐकलं आणि मग दादा मला म्हणते की तुला सकाळी नीट साकार काय झालं आता आली गंची मग दाला रात्री त्या दहा वाजता त्या अधिकाऱ्याला फोन लावला आणि त्या अधिकाऱ्याला फोन लावून आपली खाती गोठवली होती अटेंजमेंट लावली होती ती रात्री दहा वाजता फोन करून ती खाती अटेंजमेंट काढून टाकली आणि सकाळ आपलं आपलं रुटीन व्यवहार चालू झाला आणि मग मी बाहेर आले बघितलं सांगितलं बघ म्हटलं तुला सकाळी सांगितलं नाही मी संध्याकाळपर्यंत कामच करून घ्या आणि ते कामच करून मी आलो